एक 12 वाजता थोड्या वेळामध्ये देवदानव युद्ध सुरू होणार आहे. तर कोणीही कुठलाही गडबड करायची नाही असे सूचना या ठिकाणी.
सर्वांनी शांतता राखा. थोड्या वेळात देवताची स्वारी निघणार आहे. तसं वेळेला शांतता राखा. ढोल कोणी वाजू नका. देवपा निघले
वाजू नका, हो त्यांच्या मनाने, हो त्यांच्या मनाने खेळूया. ढोल अजिबात वाजू नका, राहू द्या, ढोल अजिबात वाजू नका, त्यांच्या मनावर वाजू सगळं.
ढोल कोणी वाजू नका. ढोल पटकन बांधून घ्या. नंबरला ढोल पटापटा बांधा. देवपाची स्वारी निघालेली ढोल बांधून घ्या. पब्लिकनी सर्वांनी ढोल वाजवायला सुरुवात करा.
पाठीमागे सरून घ्या, पब्लिकने पाठीमागे सरून घ्या. देवदानव ते सुरू झालेलं आहे. गावातील सर्व तरुण मंडळांनी तरुणांनी सहकार्य करायचं आहे.
सदरच्या आजूबाजूच्या गावाला विनंती आहे. मडकं असेल, बहु असेल, सुनीला असेल, वर्ग असेल, पिंपळगाव असेल, महत्वाचे असेल, सर्व आजूबाजूच्या परिसरातल्या तरुण मंडळाला विनंती आहे, सर्वांनी गडी धरण्याचं सहकार्य करा, सहकार्य करा. देवापाशी गर्दी करू नका.
देवापाशी गर्दी करू नका कोणी. सर्व तरुण मंडळांना नम्र विनंती आहे, देवापाशी पब्लिक हाता बाजूला, देवापाशी कोणी गर्दी करू नका, देवाला मोकळा खेळू द्या.
भानोबा देवाचं आणि
यश फोटो स्टुडिओ सचिन शेठ बेवरे यांच्या वतीने या ठिकाणी शूटिंग चालू आहे. संपूर्ण भानोबा जगप्रसिद्धामध्ये ख्याती होत आहे या शूटिंगच्या माध्यमातून. तरी सर्वांनी शांततेत यात्रा पार पाडायची आहे. देवदानव सुरू आहे. गावातील सर्व तरुण युवकांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी गडी धरण्याचं, उचलण्याचं आज सुद्धा भरपूर सहकार्य करायचं आहे. मंदिरापासून बाजूला सरून घ्या. देवदानव सुरू आहे. तस्कर मंडळ या ठिकाणी देवदानवामध्ये पडत आहेत.
या ठिकाणी हेलिकॉप्टरची शूटिंग चालू आहे. सचिन ढोरे यांच्या वतीनं हेलिकॉप्टरची शूटिंग चालू आहे. त्यांना ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो.
विनंती आहे, सर्वांनी गडी धरण्यासाठी पुढे जायचे. कोणी आपल्या कपडे बघू नका, कपडे भरली तरी चालेल, पण गडी पडल्या पडल्या लगेच उचलण्याचं काम तरुण मंडळांनी करायचे. सर्व तरुण मंडळांना नम्रतेची विनंती आहे.
शेजारी गावातील सर्व तरुण मंडळाला विनंती आहे, गडी धरण्यासाठी सहकार्य करा आणि चांगल्या प्रकारचं आपण दरवर्षी सहकार्य करता त्याबद्दल आपल्याला कोळी ग्रामस्थ वतीनं पुन्हा पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो की सर्वांनी सहकार्य करा, सहकार्य करा.
सर्व महिला मंडळांना नम्र विनंती आहे, आपापले दागदागिने आणि लहान मुलं सांभाळा, चोरांपासून सावध राहा.
सीसी कॅमेरे बसवलेले आहेत. आतमध्ये ग्रामपंचायत ऑफिसमध्ये संपूर्ण खेळ असेल, संपूर्ण सीसी कॅमेऱ्याद्वारे संपूर्ण दिसत आहे. तरी महिलांनी सूचनेचं पालन करा, आपापल्या लहान मुलावर दागिन्यावर ध्यान ठेवा अशी सर्वांना आपल्याला विनंती आहे.
काल सुद्धा खूप छान खेळ झालेला आहे. सर्व वाडी वस्तीवरल्या तरुण मंडळांनी खूप छान तस्कर मंडळाला भानोबा ट्रस्टच्या वतीने नम्रतेची विनंती आहे की सर्व तस्कर मंडळी उचलण्याचं काम करायचं आहे.
तरुण मंडळ चांगल्या प्रकारचं काम चालू आहे, त्यांना धन्यवाद देतो. चांगल्या प्रकारचं गडी धरून चांगल्या प्रकारचे कार्य चालू आहे, त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
देवाला मोकळं खेळू द्या, देवाला मोकळं खेळू द्या, देवापाशी गर्दी करू नका. कृपया संयोजक मंडळाला नम्रतेची विनंती आहे, देवाला मोकळं खेळू द्या, देवापाशी कोणीही गर्दी करू नका.
श्री भानोबादेवाच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचं भानोबा ट्रस्टच्या वतीनं सर्वांचं स्वागत करून
सर्व तरुण मंडळांना नम्र विनंती आहे, देवाच्या पुढे खेळा, देवाच्या पुढे चला. तस्कर मंडळी पडत आहे, त्यांना उचलण्याचं काम आपल्याला करायचंय. ही देवाची सेवा करायची आहे. आपल्याला वर्षामध्ये मेळा मिळणारच आहे, हे लक्षात राहू द्या.
श्री भानोबा देवाची स्वारी थोड्याच वेळात रावटी देवापाशी येणार आहे. तरी जी गाडी बसलेले आहेत त्यांना उठवा. श्याम श्याम घाट श्याम आला श्याम आला ते बसू नका.
समोर
गाडी
समोरचं पब्लिक उठवा, समोरचं पब्लिक,
त्यांना उठवा, त्यांना उठून मागं सरा, संपूर्ण समाज मागं सरा पूर्ण.
देवाची स्वारी मंगळवार उजवी घालायला येत आहे, तरी समोरच्या पब्लिकने पाठीमागे सरून घ्यायचे. सर्व पब्लिकला विनंती आहे, सगळे मागे सरा.
सर्व संपूर्ण गर्दी समाजात पाठीमागे सरून घ्या. थोडं भानोबा स्वारी रावटी देवाजवळ येणार आहे. तमाशाच्या स्टेजपासून भरपूर गाडी पडलेल्या आहेत, त्या ठिकाणी गाडी उचलण्यासाठी तरुण मंडळाला जायचं आहे. तमाशाच्या स्टेजपाशी संपूर्ण गाडी पडलेल्या आहेत, तरी गाडी धरण्यासाठी तरुण मंडळांनी त्या ठिकाणी जायचं आहे.
खूप छान खेळ चाललेला आहे. तरुण मंडळाला नम्र विनंती आहे की तस्कर मंडळीकडे लक्ष द्यायचे. समोरच्या पब्लिकला नम्र विनंती आहे, सर्व लेडीज यांनी पाठीमागे सरून घ्यायचे. जय हनुमान तरुण मंडळ मरखे, जय हनुमान महाराज तरुण मंडळ मरखे, श्री भानोबा तरुण मंडळ यांना सर्वांना तरुण मंडळांना नम्र विनंती आहे की तस्कर मंडळी पडत आहे, त्यांना उचलण्याचं काम आपल्याला करायचे. देवाची सेवा करा, तुम्हाला मेवा मिळणार आहे. सिद्ध गावा तरुण मंडळ, मोहन तरुण मंडळ, साबळवाडी, वैशेवाडी, शेलपिंपळगाव, कोयाळी, मरखे, गहोळ या सर्व तरुण मंडळांना नम्र विनंती आहे की गडी उचलण्याचं काम आपल्याला करायचं आहे. वडगाव, भोसे, शेलगाव या तरुण मंडळांना नम्र विनंती आहे की आपल्याला गडी उचलण्याचं काम करायचं. पब्लिकला बाजूला सरकवा, ढोल बंद करा, ढोलवाल्यांना ढोल बंद करा,
ढोल बंद करा, ढोल बंद करा. नंदकुमार आला, ढोल बंद ठेवा. ढोल देवा पुढे आला ढोल. हे पहा, ढोल वाजू नका, ढोल बंद ठेवा. बाळासाहेब आला, बाळासाहेब आला, आपण ढोल बंद करा. बाळासाहेब आला,
ढोल बंद करा, ढोल बंद करा, ढोल वाजू नका. ढोलवाल्यांना नम्र विनंती आहे, ढोल बंद करा,
ढोल बंद करा, ढोल बंद करा, ढोल बंद ठेवा, ढोल बंद करा.
ढोलवाल्यांना नम्र विनंती आहे, कुठल्याही प्रकारचा ढोल वाजवू नका आता.
हे पहा, तमाशाच्या स्टेशन तिकडे गडी पळत आहे, तरी गडी उचलण्यासाठी तरुण मुलाचं चांगल्या प्रकारचं काम चालू आहे.
हॅलो साहेब, तापकीर साहेब, तापकीर साहेब, या पब्लिक सर्व या पाठीमागे सरका.
ते पब्लिक ढोलवाल्यांनी जागे थांबा, देवापासून भरपूर पाठीमागे आहे. ढोलवाल्यांना विनंती, आपण जागेवर ढोल वाजवा, देवापासून पाठीमागे आहे. ढोलवाल्यांना विनंती आहे, आपण जागेवर थांबा, देवापासून बरंच पाठीमागे आहे, तरी आपण जागेवर थांबा.
ढोलवाल्यांनी ढोल बंद करा.
चेंज करत असेल ना.
ढोलवाल्यांनी ढोल बंद करा. ढोलवाल्यांना नम्र विनंती आहे, ढोल बंद करा.
ठिकाणी
पब्लिक मागे
मागे सारायचं.
जमा पब्लिकमध्ये, जमा पब्लिकमध्ये सर्व बाजूला,
संपूर्ण
ओके पब्लिक बाजूला घ्या, या बाजूला घ्या.
पाटील साहेब, अजून मला पब्लिक सरा.
पब्लिकला नम्र विनंती आहे, साहेब लोकांना सहकार्य करा.
हे पहा, पाहुणे मंडळाला विनंती आहे, पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा.
हॅलो. हा ठीक आहे, बरोबर पाणी मी कॉल सांगतो.
सर्व तरुण मंडळांना नम्र विनंती आहे, आपल्या पिपळाच्या वडाच्या झाडाखाली गडी पडत आहे तरी तरुण मंडळी नम्र विनंती आहे, तिकडे ताबडतोब जाणं.
यायला जायचं सगळं असं.
आपल्या कडक कपड्याचा विचार न करता गडी धरण्याचं काम करा.
तेच काय.
जो सुरू आहे या ठिकाणी कोयाळगावचे माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती वृंदावनी राजेंद्र गायकवाड यांच्या वतीने व कोयाळे ग्रामपंचायत विद्यमान सदस्य सौभाग्यवती रेश्माताई गोपाळराव बनसोडे यांच्या वतीने या ठिकाणी पाण्याचं नियोजन केलेलं आहे. ज्या ठिकाणी गडी उठवण्याचं काम केलं जातं त्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता असते, त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन संपूर्ण कोयाळगावचे माजी आदर्श सरपंच आणि कोयाळे ग्रामपंचायतचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती वृंदावनी राजेंद्र गायकवाड, त्याचप्रमाणे कोयाळे ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती रेश्माताई सुभाषराव बनसोडे यांच्या वतीने बिसलरी बाटल्यांचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
सर्व ग्रामस्थ मंडळाला पाहण्याला विनंती आहे, पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा.